DBS sponsored सेलिंगसाठी successfully after 10 months trying. मागं बघ.
सगळ्यात ह्यूज टास्क काय आहे माहिती आहे का? टाइमच्या आत रोड क्रॉस करणे.
करेक्ट. हे पण रेकॉर्ड होतं.
हाय कर.
आता इतका वेळ करू नका. आपण इथे खातीब MRT ला आहोत आणि आपल्याला सेलिंगसाठी जे जायचं आहे ना, ते रॅफल प्लेसला जायचं. तर आपण इथून MRT घेऊन हे असं सगळं ट्रॅव्हल करून रॅफल प्लेसला जाणार आहोत आणि इथे मरीना बेच्या समोर सेलिंग करणार आहोत.
ओके.
या.
कुठे आहे?
इकडे बघ.
हे ते रिव्हर राफ्टिंग वाला आहे ना?
मारिना बॅरेज म्हणजे आपल्या इकडचा कोणता तर नदीवरचा डॅम समजू शकतो आपण, जिथे की पाणी अडवलेलं आहे.
बंधारा. पण आपण तिकडे जात होतो ना DBS ला?
कुठं DBS selling आज बंद आहे. तिथे काहीतरी स्विमिंगचा प्रोग्राम आहे, त्यामुळं ठीक आहे, नेक्स्ट टाइम कधी तर जाऊ.
आता परत बुक करावं लागेल.
हो.
तिकडे दे.
तर या ठिकाणी खरं तर फक्त पतंग उडवले जातात. त्यासोबतच जर तुम्हाला बर्थडे किंवा असं छोटं मोठं सेलिब्रेशन वगैरे करायचं असेल मिनिमल लोकांमध्ये, तर तुम्ही ते पण इथे करू शकता. थोडंसं वरती गेल्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवेन पतंग वगैरे उडवण्याचं प्लेस पण. त्यासोबतच इथून सिंगापूरचा एक छानपैकी व्ह्यू पण दिसतो. जर कोणाला बघायचा असेल चांगलावाला व्ह्यू सिंगापूरमधला, तर एक्झॅक्ट गार्डन्स बाय the बेच्या पाठीमागं आहे. त्यामुळे तिथून स्कायव्हील आणि मरीना बे सँड्स वगैरे खूप सुंदर दिसतं. उन्हाच्या वेळेस गेल्याच्यानंतर तर अजून सुंदर व्ह्यू दिसतो, कारण पाऊस खूप कंटिन्युअस असतो इकडे. थोडा वेळ पाऊस, थोडा वेळ ऊन हे चालूच असतं इथे. मेन म्हणलं तर चालण्यासाठी पण खाली त्यांनी दोन माणसं लावलेली आहेत, ते सांगण्यासाठी आपल्याला की तुम्ही या वेने जायचं आणि या वेने रिटर्न यायचं म्हणून. नाही तर आपल्याला असं कसं इकडून कुठून पण आपण जसं व्ह्यू दिसला तसं जात असतो ना. तर हा आहे सिंगापूरचा व्ह्यू, इथून कंप्लीट दिसेल आपल्याला. तर टुरिस्ट अट्रॅक्शन पॉईंटमध्ये म्हणजे असं मेन मेन पॉईंट्स कमीच आहेत. त्यांनी त्यांनाच फेमस असं एकदम एक्स्ट्रॉर्डिनरी बनवून ठेवलं. लक्झरियस प्लेस असल्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे तर ते हे करणारच. स्कायव्हीलला पण पे करूनच जावं लागतं आपल्याला, तसंच एंट्री तर नाही भेटत. तर मग एक जर कोणाला असंच बघायचं असेल एखादा व्ह्यू वगैरे, तर इथून एक मीडियम रेंजचा आपण व्ह्यू बघू शकतो. गार्डन्स बाय the बे ते मरीना बे सँड्स या साईडला ते स्कायव्हील आहे. परत असंच चांगला व्ह्यू दिसतो एकंदरीत. Thank you. त्या पॉईंटला पण तुम्ही काय करते माहिती का?
आणि सांग.